मला सांगितलं अडीचशे रुपये भेटून घाऊन सांगितलं नाही कोण आहे तुम्हाला पैसे काय माहिती द्यायची सांगितली प्रचार कोण असा करणार आहे भुमरेसरेचा आणि सर पैसे देऊ असं म्हणाले का म्हणजे तुम्हाला किती तास झाले तिथे येऊन चार तास झाले

पार्टी रोबो होईल आता आता हा नाही येणार कोणीच नाही कोणी नाही माझ्या दिशेत कोणीच अरे आता घर कोणाला काय करत कशात ले दे रुग ना माथा इशादला द्या ना कलले ले दे पैसे अर्धा काय